सध्या देशभरात निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. सर्व पक्षांनी आपापल्या परीने प्रचार सुरू केला आहे. त्यातच महाराष्ट्राचं राजकारण यंदा जास्त रंजक झालंय, कारण पहिल्यांदाच लोकसभेसाठी राज्यात 7 महत्त्वाचे पक्ष रणांगणात उतरलेत. एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या दोन पक्षांमध्ये सध्या रस्सीखेच पाहायला मिळतोय. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे 21 उमेदवार जाहीर करण्यात आले आहेत. त्यातच एकनाथ शिंदे यांनीही आपले 8 उमेदवार जाहीर केले, पण त्या यादीत एक नाव नसल्यामुळे सगळ्यांनीच आश्चर्य व्यक्त केलं, कारण शिंदे पुत्र आणि कल्याणचे विद्यमान खासदार श्रीकांत शिंदे यांचं नाव त्या यादीतच नव्हतं. यावेळी शिंदेंनी कल्याणची जागा सोडली की काय असा प्रश्न निर्माण झाला होता. पण कल्याणच्या जागेवरून अजूनही वाटाघाटी सुरू असल्याचं समोर आलंय. पण त्यातच मुख्यमंत्री शिंदेसमोर आला ठाण्याच्या जागेचा मोठा पेच. दोन्ही जागा महत्वाच्या, दोन्ही जणू शिवसेनेचे गडच, पण भाजपाच्या दबावामुळे शिंदेंना दोन्हीपैकी एका जागेवर पाणी सोडावं लागणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. आज ठाणे आणि कल्याण या दोन्ही जागांचा नेमका वाद काय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी सागर जाधव, तुम्ही पाहताय Gajawaja. महायुतीचा जागा वाटपाचा तिढा काही केल्यास सुटत नाहीये. त्यातच यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची चांगलीच कोंडी झाली आहे, कारण भाजपा मोठा भाऊ म्हणून आता जागा वाटपावर हक्क गाजवू लागलाय. भाजपाने आपली 20 लोकसभा उमेदवारांची यादी जाहीर केली आहे, पण शिवसेना आणि भाजपाच्या दृष्टीने 3 महत्त्वाचे लोकसभा मतदारसंघ असलेले रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे आणि कल्याण यावर अजूनही न कोणी वक्तव्य केलं ना निर्णय आलाय. निवडणुकीची घोषणा होण्याच्या आधीपासूनच भाजपाने रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना उतरवण्याची तयारी चालवली होती. 2019च्या युतीतील जागा वाटपानुसार ही जागा शिवसेनेकडे असल्याने येथून उद्योगमंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांना उमेदवारी मिळावी असा शिंदे गटाचा आग्रह होता. त्यामुळे आतापर्यंत या जागेवरील उमेदवाराची घोषणा होत नव्हती. मात्र आता भाजपाने ही जागा शिंदे गटासाठी सोडण्याची तयारी दर्शवली आहे. पण यावेळेस त्यांनी एक अट ठेवली आहे, ती म्हणजे ठाणे किंवा कल्याण यापैकी एक जागा भाजपाला मिळावी. त्यामुळे आता मुख्यमंत्री शिंदेंचा पुरता गोंधळ झालाय. ठाणे हा एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला असून एकेकाळी भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात असलेला मतदारसंघ आनंद दिघे यांनी शिवसेनेच्या ताब्यात आणला होता. ही जागा भाजपाला दिल्यास त्यातून शिवसैनिकांमध्ये चुकीचा संदेश जाण्याची शिंदे यांना भीती आहे. तर श्रीकांत हे सध्या कल्याणचे खासदार आहेत, त्यामुळे ती जागा सोडणंही त्रासदायक आहे. या अटीमुळे कात्रीत सापडलेल्या मुख्यमंत्री शिंदे यांनी ही कोंडी फोडण्यासाठी थेट भाजप पक्षश्रेष्ठींना साकडं घातल्याची माहिती मिळते. तडजोड जरी केली असली तरी शिंदेंना एका जागेवर पाणी सोडावं लागणारच अशी परिस्थिती शिंदेसमोर निर्माण झाली आहे. त्यामुळे आता भाजपा पक्षश्रेष्ठी यावर काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान ठाणेमधून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने राजन विचारे यांचं नाव जाहीर केलंय. त्यामुळे ठाण्यातून भाजपा असो वा शिंदेंची शिवसेना एक तगडं आव्हान त्यांच्यासमोर असणार आहे. कल्याणच्या बाबतीत म्हणायचं झालं तर शिवसेना आणि भाजपामधील धुसफूस चव्हाट्यावर आली आहे.
आणि त्यातच भाजपाने कल्याण लोकसभा मतदारसंघावर आपला दावा करत शिंदे यांच्यापुढे अडचणींचा डोंगर उभा केलाय. मनसेची महायुतीसोबत चर्चा सुरू असताना सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि भाजपाचे नेते रवींद्र चव्हाण यांनी आचारसंहितेच्या पूर्वी विकास कामांच्या दृष्टिकोनातून खासदार शिंदे हेच महायुतीचे उमेदवार असतील अशी घोषणा एका मेळाव्यात केली होती, ज्यामुळे श्रीकांत शिंदे खुश झाले. मात्र त्यानंतर दिव्यातील भाजपाच्या कार्यकर्त्यांनी येथे उमेदवार कोणी असो त्याने कमळ चिन्हावरच निवडणूक लढवावी असं निवेदन पक्ष प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना दिलं. शिंदे यांच्याविषयी असलेली उघड नाराजी इथे दिसून आली. यानंतर मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली कल्याण लोकसभा मतदारसंघात काही मेळावे झाले. मात्र या मेळाव्यात शिंदे यांच्याविषयी डोंबिवलीमधील कार्यकर्ते देखील नाराज असल्याचं दिसलं. त्यांच्या विरोधात घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली. त्यामुळे कल्याणचं सूत्र भाजपाकडे जात आहे का असा प्रश्न निर्माण झालाय. एकनाथ शिंदे यांनी आधीच नाशिकच्या महत्त्वाच्या जागेवर पाणी सोडलंय. शिंदे गट शिवसेनेचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांना इथून डावललं गेलंय, कारण या जागेवर अजित पवार गटाच्या छगन भुजबळ यांना उमेदवारी देण्याचं जवळपास निश्चित झालंय. त्यामुळे मुख्यमंत्री असतानाही एकनाथ शिंदे यांना खस्ता खाव्या लागत आहेत असं एकंदरीत चित्र तयार झालंय. आता ठाणे आणि कल्याण या शिंदेच्या दोन्ही किल्ल्यांचे बुरुज ढासळतात की दोन्ही किल्ले शाबूत राखण्यासाठी शिंदे काहीतरी युक्ती करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्रातील अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.